जय शिवराय मित्रांनो. जसं आपल्या बॉडीला जसं डाईट इम्पॉर्टंट आहे, प्रॉपर स्लीपिंग इम्पॉर्टंट आहे, प्रॉपर वर्कआउट इम्पॉर्टंट, तशी चौथी गोष्ट मसाज. मसाज ही बॉडी बिल्डिंगनी मंथली एकदा किंवा दोनदाही करू शकतो. त्यासाठी कसं माहिती आहे, आम्ही जो आज व्हिडिओ टाकला आहे तर तुम्ही वर्कआउटसाठी दोघं पार्टनर असेल ते कुठल्या मसलला कशी मसाज करायची तीही दाखवली, तुम्ही पहा आणि ती फॉलो करा, जेणेकरून जे आम्ही मसल वर्क मसाज केली आहे मसलसाठी, बायसेपला वेगळी मसाज आहे, थाईजला वेगळी मसाज आहे, कुठल्या मसलला कसं प्रेस करून खेचायचं हे दाखवण्यात आलेले, तुम्ही पहा. आणि जो पार्टनर म्हणजे वर्कआउटसाठी जे पार्टनर असेल ते दोघांनी बघून एकमेकांशी केली तरी चालेल, जेणेकरून तुमचा खर्च वाचेल आणि बॉडीला ग्रोथ पण होईल, टाईटनेस पण कमी येईल. त्यासाठी तुम्ही ही आजची व्हिडिओ पहा.
मागच्या वेळेला तुम्हाला बोललो होतो की आता बॉडी बिल्डिंगची जर्नी चालू होणार आहे, म्हणजे बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा चालू होणार आहे. तेव्हा काय होतं माहिती आहे की व्यायाम करता करताना मसल मसाजची पण गरज आहे, म्हणजे बॉडीचे मसल लूज झाले पाहिजे. आणि ते बॉडी बिल्डरनी जर आठवड्यातून एकदा केलं तर नॉर्मल मुलांनी, म्हणजे बॉडी बिल्डर करणाऱ्यांनी, लोक व्यायाम करणाऱ्यांनी, त्यांनी कमीत कमी महिन्यातून एकदा तरी घ्या, मग करा आणि ते घ्या. म्हणून तुम्हाला न करता येण्यासाठी असेल तर मी तुम्हाला दाखवतोय, ते बघा आणि तुम्ही करू शकता. म्हणून सुरुवातीला बघ तुम्हाला दाखवतो मी काफ्स पासून सुरुवात करतोय. हा काफ्स मसल आहे, याला फक्त आहे ना, आणि तेल आहे ना कुठलं पण वापरू शकता, असं काय नाही. किंवा नारियल का तिळाचं किंवा राईचं तेल किंवा बदामाचं तेल सगळं वापरू शकता. याला काफ्सला इकडे खाली आणा, याला लूज करा आणि याला परत हे हा मसाला हलवा, असं पूर्ण पुरं असं खेचून घ्या, खाली करा. आता हा थाईज मसाला, हा मसाला आहे ना तो इथे लूज करायचा, हा इथे इथे, हा हा मसाला इथे पुढे या, पुढे या. हा याचा फायदा तुम्हाला सर्वांनाच होणार आहे. तुम्हाला वाटलं की बाबा आई वडिलांची सेवा करायची असेल तर तुम्ही आई वडिलांना पण मॉलिश करू शकता, असं काय नाही. हे एक पुण्याची गोष्ट आहे, चांगलं काम करा.
तुम्हाला मेन मेन पार्ट दाखवतोय मी, कारण सर्व टाकायला गेला तर वेळ लागणार त्याला, कारण काही लोकांना माहिती नसते की मॉलिश कसं करतात, काय करतात. म्हणून बोलत चला चला तुमच्यासाठी एक आपण काहीतरी गिफ्ट देऊ. जसं आपण लोअर बॉडीचा मसाज केला ना, तसंच अपर बॉडीचा पण सेम तसंच करायचं आहे. आता हा फोरआर्म्स केला इथे, हा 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 बायसेप आहे, इथून असं स्लो आणायचं, याला इकडे बाहेर काढायचा. हा ट्रायसेप आहे, याला इथून असं बाहेर काढा. हा आणि हा शोल्डर आहे, त्याला इथून हा इथे, इथे हा चेस्ट आहे, याला इथे घ्या, इथून वर काढा. हा सेम या साईडला तुम्ही तसंच करू शकता. आता बॅक कर, बॅक आहे ना, हा नेक मसल आहे, इथून हे वर घ्या. हा परत बॅक कडे या, हा याला लक्ष ठेवा, याला खेचा इथून इथून परत हा इथून करा आणि हा असं फ्री करा. अशा प्रकारे मॉलिश करा तुम्ही, तुम्हाला फायदा मिळणार. त्याशिवाय मी तुम्हाला एक मसाज करून दाखवलं की तुम्ही रोज बॉडीचा मसाज करू शकता, स्वतः स्वतःचा मसाज करू शकता. कसं काय करणार ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तुम्ही बघा, तुमच्या मित्रांना पण पाठवा, त्यांना पण बघायला सांगा, त्यांना पण लाईक करायला सांगा, मग जेणेकरून मला जास्त असे व्हिडिओ काढता येतील तुमच्यासाठी आणि ते तुमच्या फायद्यासाठी आहे. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडले असतील तर तुम्ही लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.